नमस्कार, आगामी चोवीस तासांचा ताजा havaman andaj जाणून घेणार आहोत. तुफान मुसळधार पाऊस कोणकोणत्या भागात पडणार हे जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, धाराशिव, यानंतर बीड, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा या भागामध्ये ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. काल या काही भागात तुफानी पाऊस झालेला आहे. आता पुढच्या काही तासांमध्ये जर बघितलं तर जे बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया हा विदर्भाच्या भागात जे आहे तुफानी पाऊस होऊ शकतो. त्याचप्रमाणे कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागात तुफानी पावसाचा अंदाज आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर कोकण आणि विदर्भ आज धुवून निघणार आहे. काल मराठवाडा काही अंशी धुवून निघालेला आहे. पश्चिम महाराष्ट्रात काही अंशी पाणी आलेलं आहे. आगामी काळात जर बघितलं तर जे आहे काही भागात जोरदार पाऊस तर काही भागात जे हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. एकंदरीत जर बघितलं तर जे पावसाचे दिवस आता जवळ आलेले आहे आणि हा महिना आता संपूर्ण पावसाचा महिना आहे, याचीसुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी तुम्हाला द्यायची होती. त्याचप्रमाणे जर बघितलं तर मोठे मोठे हवामान अभ्यासक जे आहे जसं की पंजाब रवडक साहेब आणि होसळीकर साहेब यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की राज्यात आता जून महिन्यात पाऊस चांगला असेल.